अण्णा पॅटर्न परळीत कायम. बीड जिल्ह्यातील दहशतीचे सावट संपता संपेना. आज परळी येथे दहा ते बारा लोकांनी जे आहे तर तरुणाचे अपहरण करीत अमानुष मारहाण केली. लिंबोटा येथील तरुण शिवराज दिवटे यास जलालपूरमधून उचलून नेऊन परळीतील टोकवाडी येथील अण्णा गँगच्या गुंडाने रिंगण करीत डोंगराच्या झुडपामध्ये बेदम मारहाण करत त्याचा व्हिडिओही रेकॉर्ड केला व पुन्हा अण्णा गँगची दहशत निर्माण केली असल्याचे समोर आले आहे. परळीतील अण्णा पॅटर्न संपता संपेना. कशा प्रकारे पाहू शकताय आपण की अमानुषपणे त्या तरुणाला दहा ते बारा जण जे आहे तर रिंगण करून काठ्याने, बेल्टने व लाताने बेदम मारहाण करत आहे. हे पाहून अक्षरशः मानवतेचा एक दर्शनच आपल्याला दिसून येत आहे की अमानुषपणे कशा प्रकारे या तरुणाला बेदम मारहाण करत आहे आणि बेदम मारहाण करत असताना बेल्ट, काट्या व इतर साहित्याचा वापर करताना दिसत आहे. बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा दहशतीचे सावट निर्माण करण्यासाठीच या गुंड प्रवृत्तीच्या टोकवाडी येथील अण्णा गँगच्या गुंडाने व्हिडिओ रेकॉर्डिंग करत व्हायरल केला असल्याचेही बोलले जात आहे. लोकशाही तंत्र, बीड.